तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या धरणे आंदोलनाचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या बुद्धविहाराचे भदंत, पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, पूजनीय भदंत पय्यावंशजी, आंबेडकरी चळवळीचे प्रमुख कांबळे साहेब, उत्तम भैया खंदारे, हर्षवर्धनजी गायकवाड, पंडित साहेब, भोळे साहेब, त्याचबरोबर खंदारे दादा, वाघमारे साहेब, गायकवाड साहेब, त्याच्यानंतर Hiwale sir, Magare sir, Gaikwad sir, असे सर्व उपस्थित धम्म उपासक उपासिका, गेल्या अनेक वर्षांपासून यापूर्वीच वेगवेगळ्या मार्गदर्शकांनी विचार मांडलेले आहेत. वेगवेगळ्या धर्मियांची प्रार्थना स्थळं, मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, हिंदू, मात्र अपवाद आहे त्या त्या धर्मियांची त्यांची मंदिरे त्यांच्या व्यवस्थापनाखाली आहेत. मात्र जिथे भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, जगामध्ये त्या ठिकाणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं महाबोधी महाविहार, तिथे मात्र बौद्धांच्या व्यवस्थापनाखाली, भिक्खू संघांच्या व्यवस्थापनाखाली ते महाविहार नाही. एकंदरीत भगवान बुद्धांच्या विचारांची तिथे पायमल्ली होते, तिथे कर्मकांड करण्यात येते. एकूण 10 अवतारापैकी 9वा अवतार भगवान बुद्धांना मानण्यात येते. मानण्यात येत असेल तर माझं म्हणणं असं आहे, हिंदू धर्मियांची जी 33 कोटी देव आहेत, घरामध्ये त्यांची देव्हारे असतात, मग त्या देव्हाऱ्यामध्ये हिंदू धर्मियांच्या घरामध्ये तथागत भगवान बुद्धांची मूर्ती विराजमान का नाही? याचा अर्थ असा, भगवान बुद्धांना नववा अवतार मानण्यात येते, हा खोडसाळपणाचा प्रकार आहे, शुद्ध खोडसाळपणाचा प्रकार आहे. रीतसरीनं, न्यायबुद्धीनं, नैसर्गिक पद्धतीनं तथागत भगवान बुद्धांना जिथे दिव्यज्ञान प्राप्त झालं असं महाबोधी महाविहार भिक्खू संघांच्या व्यवस्थापनाखाली शासनानं दिलं पाहिजे. ही सदसद विवेकबुद्धी दाखविली पाहिजे. न्याय, आम्ही न्यायी आहोत. भारतीय संविधानानं या देशाचा राज्यकारभार चालतो. सर्वांना समान असा हक्क आहे, अधिकार आहेत, मूलभूत अधिकार आहेत. हे कृतीतून शासनानं दाखवून द्यावं आणि ब्राह्मण वर्चस्वातून महाबोधी महाविहार मुक्त करावं अशी या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो. मला इथे बोलण्याची संधी दिली आयोजकांचे मी आभार मानतो. जय भीम.
तर अतिशय समर्पक शब्दामध्ये गौतम वाघमारे सरांनी या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार कशा पद्धतीनं बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजेत ही भावना व्यक्त केली. यानंतर सत्यशोधक पत्रकार आणि एक पुरोगामी चळवळीमध्ये काम करत असताना प्रत्येक आंदोलनामध्ये ते सहभाग नोंदवतात असे आदरणीय नागेश नागठाणे यांना विनंती आहे की आजच्या प्रसंगी आपण मनोगत व्यक्त करा.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वर यांना विनम्र अभिवादन. अखिल भारतीय भिक्खू संघ आयोजित महाबोधी बौद्ध विहार हे गैरबौद्धांच्या तावडीतून सोडण्यात यावं, बौद्धांच्या हाती देण्यात यावं, यासाठी आज जे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे त्यास राष्ट्रीय लिंगायत महामंचकडून मी पाठिंबा देत आहे. ज्याचं ज्याचं श्रद्धास्थान त्यांच्या हवाली करण्यात यावं, श्रद्धास्थानावर आपला हुकुमशाही ताबा सोडण्यात यावा. आणि खरंच जर तुम्ही अवतार